वाहन आणि पैशाच्या व्यवहारातून तिघांच्या खुनाचा प्रयत्न केल्याची घटना ahmednagar जिल्ह्यात घडली आहे. वाहन आणि पैशाच्या व्यवहारातून लोखंडी रॉड, दांडके आणि पाईपनं हल्ला करत तिघांच्या खुनाचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना ahmednagarमधील रेल्वे स्टेशन गेट बंधुप्रेम हॉटेलजवळ घडली आहे. प्रकाश लोखंडे, चंद्रकांत सातपुते, अमोल खोमणे हे तिघे या हल्ल्यात जखमी झाले असून या प्रकरणी जखमी चंद्रकांत सातपुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 9 ते 10 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाच्या गुन्ह्यासह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दादा पेटारे, मास्टर पेटारे, विजय गायकवाड, अक्षय तांदळे, सुरेश नन्नवरे यांच्यासह इतर 4-5 साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी चंद्रकांत सातपुते आणि त्यांचे साथीदार अमोल खोमणे, प्रकाश लोखंडे हे रेल्वे स्टेशन गेट परिसरातील बंधुप्रेम हॉटेलजवळ असताना त्याचवेळी दादा पेटारे, मास्टर पेटारे, विजय गायकवाड, अक्षय तांदळे, सुरेश नन्नवरे आणि त्यांचे इतर 4-5 साथीदार त्या ठिकाणी आले. त्यांच्याकडील लोखंडी रॉड, लाकडी दांडकं आणि लोखंडी पाईप होते. यावेळी त्यांच्यात वाहन आणि पैशाच्या व्यवहारातून वाद झाला. या वादातून दादा पेटारे आणि इतरांनी फिर्यादीसह तिघांवर रॉड, दांडके आणि लोखंडी पाईपनं हल्ला करत खून करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचंही फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान जखमी तिघांनी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर चंद्रकांत सातपुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.